गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा सहा आणि बाहेर इतकी थंडी आहे, तर मी आज बाहेरच शूट करत आहे. बघू शकता आता दिवस निघत आहे. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना माझा प्रेग्नेन्सी मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर उठल्यानंतर आहे ना मी आहे ना आरशासमोर माझे जे केस वगैरे आहेत ना हे सर्व बरोबर करून घेते. त्याच्यानंतर इथे मी आता गिझर ऑन करून दिलेला आहे, म्हणजे माझा ब्रश होईपर्यंत आहे ना म्हणजे माझ्या आंघोळीचं पाणी आहे ना हे पण गरम होऊन जाणार. तर आता माझा ब्रश करून झालेला आहे. तर रोजच्या सकाळच्या रुटीनमध्ये मी काय करत असते माहिती आहे का, रात्रीच काळे मनुके ना असे भिजून ठेवत असते आणि रोज सकाळी त्याचं पाणी आणि काळे मनुके ना हे खात असते. आणि याच्यासोबत मी आहे ना बदाम पण भिजू घालत असते, तर त्या बदामा पण खात असते. कारण की हे मला कंचनताईंनी सांगितलं, कारण की जर काळ्या मनुक्याचं जर पाणी पिलं ना तर बेबीचा कलर आहे ना हा गोरा होतो. तर हे आहे ना माझ्या रोजच्या रुटीनमध्ये लागलेलं आहे, काळे मनुके खाणं आणि त्याचं पाणी पिणं. तर सर्वात अगोदर मी आहे ना याचं पाणी पिऊन घेते, त्यानंतर मग काळे मनुके खाणार. तर फ्रेंड्स, आता मनुके आणि बदाम खाऊन झाल्यानंतर इथे मी आता करत आहे योगासन. तर योगासन करण्यासाठी इथे मी आहे ना दोन तकिये घेऊन घेतले, कारण की कसं आहे प्रेग्नेन्सीमध्ये पोट मोठं होते आणि खाली बसायला पण खूप त्रास होतो. तसं तर योगासन आहे ना हे चटईवर बसून करत असतात, पण इथे कसं आहे माझं आहे ना पोट खालच्या साईडला थोडंसं दुखते, तर म्हणून मग आता कसं आहे जर मांडी मारून जर मी बसली ना तर मला त्रास होणार, त्याच्यामुळे मी आहे ना इथे दोन तकिये घेतले आणि तकियांवर बसून मी आता योगासन करते. आणि जेव्हा पण आपण योगासन करतो ना तेवढं फक्त लक्षात घ्यायचं की जास्त आपल्या पोटावर आहे ना ताण पडू द्यायचा नाही आहे, कारण की कसं आहे आता आहे ना डॉक्टर पण सांगतात ज्यांची प्रेग्नेन्सी अशी नाजूक आहे ना त्यांना आहे ना आपल्या पोटावर जास्त भार नाही दिला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी आहे ना जे योगासन आहेत ना हे हळूहळू करत आहे, कारण की तसं पण आहे ना मला मॅडमनी आहे ना जास्त पोटावर आहे ना ताण द्यायला सांगितलेला नाही आहे, म्हणून मग मी सर्व जे योगासन आहे ना हे हळूहळू केले आणि त्यानंतर मग आता आंघोळीला गेली. तर फ्रेंड्स, आता आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत आहे ना माझा morning skin care routine share करणार आहे. कारण की माझ्या मॉर्निंग skincare रुटीनमध्ये मी आहे ना काही चेंजेस केलेले आहेत, कारण की जेव्हापासून मी प्रेग्नेंट आहे ना तेव्हापासून माझ्या चेहऱ्यावर आहे ना पिंपल्स येत आहेत, पूर्ण असे डार्क सर्कल येत आहेत, तर त्याच्यामुळे आहे ना मला खूप प्रॉब्लेम होत आहे. तर त्यामुळे मी आहे ना Cureskin ॲपवरून हे ट्रीटमेंट किट आहे ना ही ऑर्डर केलेली आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की बा मागे पण मी आहे ना अशीच एक किट मागवली होती, कारण की तेव्हा पण मला आहे ना अशीच स्किनचे आहे ना काही प्रॉब्लेम सुरू झाले होते. तर तेव्हा मला आहे ना त्या किटचा इतका फायदा झाला होता. तर त्याच्यानंतर मी आहे ना दुसरे कोणतेच प्रोडक्ट यूज केले नव्हते आणि खूप छान प्रोडक्ट होते ते. तर त्याच्यामुळे मी आहे ना यावेळेस पण मला असेच प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत, तर मी ही आता किट मागवलेली आहे. तर ही किट ऑर्डर करण्यासाठी मी आहे ना सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरून आहे ना Cureskin ॲप डाउनलोड केले. आणि जसं कोणतं पण ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपण साइन इन करत असतो ना, तशी इथे साइन इन करायची आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला काही प्रश्न विचारतात, त्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. इथे तुम्ही डर्माटोलॉजीसोबत आहे ना लाईव्ह चॅट करू शकता. आणि मी पण आहे ना माझे जे पण प्रॉब्लेम होते ना त्यांना मी इथे माझे सर्व प्रॉब्लेम सांगितले. आणि त्यानंतर आहे ना इथे आहे ना आपल्या चेहऱ्याच्या ना वेगळ्या वेगळ्या अँगलनी फोटो पण घेतले जातात. आणि त्यानंतर आहे ना तुमच्या प्रॉब्लेम आणि तुमच्या रिक्वायरमेंटनुसारच आहे ना डर्माटोलॉजिस्ट तुमच्यासाठी एक स्पेशल ट्रीटमेंट किट तयार करतात आणि ती किट आपल्याला पाठवल्या जाते. जशी ही किट मला आलेली आहे आणि या किटमध्ये आहेत ना हे चार प्रोडक्ट आलेले आहेत. तर यामध्ये हे पहिलं प्रोडक्ट आहे सेन्सिटिव्ह प्रो क्लिन्झर आणि दुसरं प्रोडक्ट आहे मिनरल सनस्क्रीन जेल आणि तिसरं प्रोडक्ट आहे सुथिंग हायड्रा जेल आणि चौथं प्रोडक्ट आहे A M P advance gel. तर हे जे सर्व प्रोडक्ट आहेत ना मी या बॉक्समधून काढले नाही आहेत, कारण की मला या बॉक्समध्ये प्रोडक्ट ठेवलेले खूप आवडतात. कारण आहे ना एक proper skin care routine follow केल्यासारखं वाटते, म्हणून मग मी आहे ना याच्यामध्येच माझे हे सर्व प्रोडक्ट ठेवत असते. आणि जेव्हा पण मला याच्यामध्ये कोणतं पण प्रोडक्ट यूज करायचं असते ना ते मी एक प्रोडक्ट यूज करते आणि पुन्हा मग त्याच्यामध्येच प्रोडक्ट ठेवून देत असते. आणि हे प्रोडक्ट कसे यूज करायचे आहेत हे पण तुम्हाला इथे सांगितले जाते. आणि इथे आहे ना डर्माटोलॉजिस्ट आहेत ना तुमच्यासाठी एक स्पेशल डाएट प्लॅन पण तयार करतात आणि ही गोष्ट आहे ना यांची मला खूप आवडली. चला तर मग फ्रेंड्स, आता मी तुमच्यासोबत माझा morning skin care routine share करते. तर सर्वात अगोदर मी आहे ना हे सेन्सिटिव्ह प्रो क्लिन्झर आहे ना हे थोडंसं माझ्या बोटावर घेऊन घेतलं आणि अशा प्रकारे माझ्या पूर्ण चेहऱ्यावर आहे ना हे अप्लाय करून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना माझा जो चेहरा आहे ना हा मी स्वच्छ पाण्याने पूर्ण क्लीन करून घेतला. तर आता माझा चेहरा पूर्ण क्लीन झाल्यानंतर आता मी माझ्या चेहऱ्यावर अप्लाय करणार आहे हे मिनरल सनस्क्रीन जेल. हे थोडंसं मी आहे ना माझ्या बोटावर घेऊन घेतलं आणि माझ्या पूर्ण चेहऱ्यावर आहे ना आता अप्लाय करून घेते. तर रात्रीच्या वेळेस आहे ना सर्वात आधी आपल्याला हे सेन्सिटिव्ह प्रो क्लिन्झर आहे ना हे आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायचं आहे आणि नंतर आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना हे A M P advance gel आहे ना हे आपल्या चेहऱ्यावर जिथे जिथे पिंपल आहे ना त्याच्यावरच लावायचं आहे आणि रात्रभर आहे ना तसंच राहू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे सुथिंग हायड्रा जेल. आणि क्युअर स्किनमध्ये आहे ना सर्व प्रोडक्ट आहेत ना खूप छान असतात. आणि तुम्हाला कोणता पण प्रॉब्लेम वाटला ना तर तुम्ही तुमच्या स्किन एक्सपर्ट सोबत डायरेक्ट चॅट करू शकता. आणि तुमची पहिली किट संपल्यानंतर पुन्हा तुमच्या चेहऱ्याचा चेकअप केला जाणार आणि तुमच्या स्किनमध्ये किती सुधारणा झालेली आहे हे पाहिल्यानंतरच ते तुमच्यासाठी एक नवीन किट तयार करतात. आणि फ्रेंड्स, हे एक ट्रस्टेड ॲप आहे आणि खूप अफोर्डेबल पण आहे. आणि फ्रेंड्स, तुमच्यासाठी स्पेशल मी आहे ना याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आणि माझा कुपन कोड आहे दीपाली हंड्रेड. आणि जर तुम्ही माझा हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला तुमच्या फर्स्ट टाईमला आहे ना हंड्रेड रुपीज ऑफ मिळतील.
तर प्ले स्टोअरवर आहे ना हे ॲप अवेलेबल आहे, तर वाट कशाची बघता, लवकर हे ॲप डाउनलोड करा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आंघोळ झाल्यानंतर मी आहे ना इथे आता खाली आलेली आहे आणि खाली आल्यानंतर मग आईने आहे ना सकाळची सर्व कामं करून घेतली, म्हणजे झाडझूड, बाहेर पाणी वगैरे टाकणं, त्यानंतर रांगोळी टाकणं, हे सर्व आईचं झालं होतं. त्याच्यानंतर मग आता पप्पांचा चहा पण झाला होता, फक्त आई चहा घ्यायची राहिली होती, कारण की आई येत ना सकाळी आता ते शुगरची पावडर घेत आहेत, तर त्याच्यामुळे आहे ना आई जो चहा आहे ना हा उशिराच घेतात. तर म्हणून मग आता इथे मी फक्त माझ्यासाठी दूध बनवून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग हे खाली आल्यानंतर आईसाठी आणि यांच्यासाठी मग मी चहा बनवणार. आणि मला इथे मॅडमनी आहे ना म्हणजे आता पावडरवाला दूध सांगितलं होतं, तर म्हणून मग आता इथे मी आहे ना थोडंसं दुधामध्ये आहे ना केसर टाकत आहे, कारण की केसरनी आहे ना बाळ गोरं होते, त्याच्यामुळे मी आहे ना थोडंसं दुधामध्ये केसर टाकून देते. आणि दूध झाल्यानंतर आता इथे मी आहे ना जी माझी प्रोटीनची पावडर आहे ना हे घेतलेली आहे आणि सकाळी मला एकच चमच प्रोटीनची पावडर घ्यायला लागते आणि एक चम्मच संध्याकाळी घ्यावं लागते. पण कसं आहे संध्याकाळी माझं आहे ना प्रोटीनची पावडर घेणं खूप जीवावर येते, कारण की दूध मला जास्त आवडत नाही, तर त्याच्यामुळे मी आहे ना सकाळी तरी कशी तरी दूध घेत असते. तर यांना हे अजिबात आवडत नाही की बा मी म्हणजे बा सकाळी तर दूध घेते पण संध्याकाळी दूध घेत नाही, तर हे खूप वेळा माझ्यावर आहे ना रागवतात. पण मी काय करू, मला दूध आवडत नाही, त्याच्यामुळे मी आहे ना एकच वेळ घेत असते. आणि एवढं त्यांना माझा मूड आहे ना म्हणजे दहा दहा मिनिटांना चेंज होत आहे, कारण की अगोदर मला दूध आवडत होतं, आता नाही आवडत. आणि अशा भरपूर काही वस्तू आहेत किंवा मग काही पदार्थ आहेत की बा आधी मला खूप आवडत होते, पण आता अजिबात त्यांच्याकडे माझी आहे ना पाहायची पण इच्छा होत नाही. तर आता दूध घेऊन झाल्यानंतर इथे मी आहे ना देवपूजा करण्यासाठी आहे ना फुलं तोडायला जात आहे. तसं तर सकाळी मी आहे ना देवाजवळ दिवा लावून दिला होता, पण कसं देवपूजा करायची राहिली होती, तर आईने अगोदर सांगितलं होतं बा अगोदर जे तुझं म्हणजे दूध वगैरे घ्यायचं आहे ते घेऊन घे, कारण की दूध घेतल्यानंतर मला मेडिसिन पण घ्यायची असते. तर म्हणून मग आता इथे मी आहे ना जे फुलं आहेत ना हे तोडायला आली आणि फुलं तोडून झाल्यानंतर मग देवपूजा करून घेणार. तर खूप दिवसानंतरचा जो विचार होता तो आज मी पूर्ण करत आहे, कारण की खूप दिवस झाले मी विचार करत होती की बा जो गॅसवट्याखालच्या ज्या बरण्या आहेत ना ह्या मला छानपैकी पुसून एकसारख्या लावायच्या आहेत, कारण की यांनी आहे ना महालक्ष्मीच्या वेळेस म्हणजे पूर्ण किचनची क्लिनिंग केली होती, पण ज्या भरण्या आहेत ना ह्या खूप म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठेवल्या होत्या, लहान मोठ्या ठेवल्या होत्या आणि त्याच्यामुळे आहे ना कोणत्या भरणीमध्ये कोणतं सामान आहे ना हे आईला लवकर दिसत नव्हतं.
तर म्हणून मग मी म्हटलं चला आता कसं आहे, खूप दिवसाचा विचार होता बा करते करते, पण आज फायनली तो दिवस निघाला माझा. तर म्हणून मग आता इथे सर्वात अगोदर मी आहे ना पूर्ण गॅसवट्याखालच्या ज्या बरण्या आहेत ना ह्या साईडला करून घेतल्या. त्याच्यानंतर तिथलं सर्व झाडलं आणि पुसून घेतलं आणि तिथे आहे ना स्वच्छ पेपर टाकून दिले. तर मी आहे ना पूर्ण बरण्या घासणार होती, पण आईने सांगितलं की बा आता राहू दे, काही घासू नको बरण्या, फक्त पुसूनच घे निरमाच्या पाण्याने. तर म्हणून मग मी आता इथे आहे ना सर्व जे बरण्या आहेत ना हे एक एक करून पुसून घेत आहे. आणि तसं पण आहे ना बायाचे जे कामं आहेत ना ह्या फक्त बायाच करू शकतात, माणसांना ते लवकर जमत नाही. आणि जे माणसं करून आहेत ना त्यांना तर खूप इझिली म्हणजे घरामधले कामं करता येतात, पण आमच्या घरामध्ये आहे ना आजपर्यंत कोणत्याच माणसाने कामं असे केलेले नाही आहेत. त्याच्यामुळे आहे ना त्यांना आहे ना एवढं कळलं नव्हतं की बा कोणत्या भरण्या कुठं लावायच्या आहेत, कारण की आधीपासून आहे ना हे सर्व कामं आई करत होत्या आणि आईचं झाल्यानंतर मग आता मी करत आहे. कारण की कसं आहे मग ज्या वस्तू मी भरण्यामध्ये ठेवत असते ना हे पण आईला म्हणजे लवकर दिसत नाही, तर आई मलाच मागत असतात की बा दीपा कोणत्या भरणीमध्ये काय ठेवलेलं आहे. तर म्हणून मग आता यावेळेस म्हटलं चला जाऊ द्या, आता बसल्या बसल्या मीच ह्या ज्या भरण्या आहेत ना ह्या चांगल्या पुसून स्वच्छ वगैरे करून तिथे लावून देते. तर आता भरण्या लावून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता की बा आधी यांनी लावलेल्या भरण्या कशा होत्या आणि आता मी लावलेल्या भरण्या कशा आहेत. तर हा फरक पडतो माणसाच्या कामामध्ये आणि बाईच्या कामामध्ये.
तर आता किचनमधले सर्व डबे लावून झालेले आहेत, छानपैकी लावून दिले मी पुसून वगैरे. आणि नाश्ता पण लवकरच केला, कारण की सकाळी मी ना नाश्त्याच्या अगोदरच गोळी घेऊन घेतली होती, तर खूप भूक लागली होती. तर म्हणून मग अगोदर गोळी घेतली, त्यानंतर मग नाश्ता केला आणि त्यानंतर मग पूर्ण ज्या भरण्या वगैरे ना हे क्लीन केल्या. बाकीच्या भरण्या राहिल्या होत्या, तर आईने आता त्या भरण्या घासून घेतल्या, कारण की त्या भरण्यांमध्ये आता काहीच नव्हतं, म्हणजे फराळाच्या वेळेचं आहे ना त्याच्यामध्ये शंकरपाळे आणि आणखीन थोडंसं सामान होतं. तर म्हणून मग आता आईने कसं ते तेलाचं होतं म्हणून मग आईने त्या भरण्या सर्व आता घासून घेतल्या काचाच्या आणि बाहेर आता वाळू घालून देत आहे. तर आता सर्व घर आता क्लीन झालेलं आहे, सर्व आवरून घेतलं. तर आई आणखीन काही राहिलं का? हां, तर आईने इथे आहे ना सर्व भरण्या आहे ना प्लास्टिकच्या भरण्या, पूर्ण काचाच्या भरण्या ह्या घासून घेतल्या. आता गॅस आहे ना हा पूर्ण क्लीन करायचा राहिला, तर हा क्लीन करून घेते मी. पाणी गरम लावून दिलेलं आहे, आंघोळ करून घ्यायचं. तर चला आता तर काही नाही ना, मग मग स्वयंपाक करू का? पप्पाला विचारून घे, पप्पांना बरं नाही वाटून राहिलं.
काही बरंच नाही आहे रात सकाळपासून.
हो ना पप्पांची, हो ना पप्पांना बरं वाटत नाही, ताप आलेला आहे, कारण की सर्दी खोकल्याचं सर्व म्हणजे आमच्या घरामध्ये वातावरणच चालू आहे की त्यांना पण सर्दी खोकला, आईला पण सर्दी खोकला आणि मला पण सर्दी खोकला. तर मला काल सांगितलं होतं एका ताईने की बा गरम पाणी म्हणजे गरम पाणी घे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्याच्या गुळण्या कर. तर मी आहे ना ते पण करून बघितलं आणि गरम पाणी पण आम्ही घरामध्ये सर्वजण पित आहोत, पण तरी जसा फरक जाणवला पाहिजे ना एवढा जाणवला नाही, पण थोडाफार म्हणजे त्याचा फरक आहे ना तो जाणवला. तर आता गरम पाणीच पिणं चालू आहे. मी तर गंजामध्ये आहे ना गरम पाणी करून ठेवलं होतं माझ्यासाठी, तर सकाळी पिली, आता हे थंड झालं. तर आता बघणार थोड्या वेळानंतर आणखीन गरम पाणी करणार आणि ते पाणी पिणार.
तर आता स्वयंपाकाचं तर एवढं टेन्शन नाही आता, कारण की पप्पा झोपलेले आहेत, पप्पांना बरं नाही आहे. आई मी आहे, आईनी मी नाश्ता केला, यांची ती इच्छा नव्हती करायची पण मग यांना काही दिला नाही मी, तर आमच्या दोघींचा नाश्ता झालेला आहे आता. तर बस आता गॅसवटा पूर्ण क्लीन करून घेते, त्याच्यानंतर मग नंतर पाहते काय करायचं आहे जेवणामध्ये. तर.
चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि तुमची काळजी घ्या.